मित्रांनो, तुमच्या घरात जुना झाडू बाहेर फेकण्याआधी एकदा जाणून घ्या या गोष्टी. झाडूचे 3 प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहीत असेल. अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते. घरामध्ये कोणता झाडू ठेवणे शुभ, कोणता झाडू ठेवणे अंत्य अशुभ आहे, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोकपासून बनवलेला झाडू, फुलापासून बनवलेला झाडू, प्लॅस्टिकचा झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक रूप मानले जाते. तसेच झाडू माणसाच्या करोडपती बनवतो, त्याचबरोबर माणसाच्या काही चुकामुळे माणूस गरिबी होतो. शकून अपशकून याचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूशी आहे. अशा अनेक कामे आहेत जी आपण झाडूने करू नयेत. झाडूचा वापर केल्याने आपल्या खूप महत्त्व प्राप्त होते. महत्त्व झाडू आणि ते जपून ठेवावे लागतो. ज्यांनी खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्यांच्यासाठी आपला धर्मग्रंथात याबद्दल सांगितले गेले आहे. झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा, कसा ठेवावा. आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध हा देवी लक्ष्मीचा आहे. त्याचबरोबर तुटलेला झाडू आणि चुकीच्या पद्धतीने ठेवलेला झाडू या संबंध देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी जोडली गेली आहे. झाडूच्या चुकीच्या वापरल्यामुळे आपल्या जीवनात गरिबी येते, आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झाडू योग्य वापर कसा पद्धतीने केला पाहिजे. अशा झाडूचा योग्य वापर केल्याने तुमच्या आयुष्यातील यशाचे दारे उघडतात. जर आपण आयुष्यात खूप समस्या असतील, आपल्या आयुष्यात समस्या या संपतच नसतील, जर तुमच्या आयुष्यात सामान्य पद्धतीने चालले असेल तर काहीच अडचणी नाही, पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते. त्यांच्या आयुष्यात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो. तुमच्या आयुष्यात पैसा नेहमी खूप जास्त उद्ध्वस्त होत असतो. जर आपण काही साध्य करू शकला नाही तर तुमचे घर अडचणीत येऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत यश मिळत नाही. तर अशा वेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ज्यामुळे आपल्या घरातील तर अशा वेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि त्यामुळे आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात. त्यापैकी एक झाडू आहे जो आपल्या घरात नकारात्मक पसरू शकतो, तसेच आपल्या घरातील सकारात्मक देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी वापर केला तर चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे तुम्ही झाडू सामान्य पद्धतीने वापरला पाहिजे. योग्य वेळ वापरली तर तो झाडू तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतो. आजच्या या काळात सामान्य असणारे, मॉडर्न असणारे, नोकरी करणारे प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असे एकही घर नाही की जेथे झाडू वापरला जात नाही. पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आहे आणि झाडूचे काय करायचे आहे हेच माहीत नसते. बरेच लोक झाडूच्या चुकीच्या पद्धतीने वापर करतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्ही तुमचे घर सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणे शक्य नसेल तर सायंकाळी होण्याआधी म्हणजे संध्याकाळीच्या अगोदर घर झाडू घेऊ शकतो. सकाळी सकाळी उठल्यानंतर घर झाडून घ्या. जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया संध्याकाळी नंतर तो कचरा घराबाहेर टाकू नका. कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकून द्या. कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी चुकूनही नवीन झाडू खरेदी करू नये. सर्वप्रथम हे जाणून घेऊ की नवीन झाडू खरेदी करण्यास सर्वात शुभ दिवस मानला शनिवारी दिवस आहे. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि तो घरी आणाल तेव्हा तो सर्वात अगोदर शनिवारचा दिवस वापरायला काढायचा. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी करायला असाल आणि वापरायचा असेल तर त्या दिवशी शनिवार दिवस उत्तम आहे, यामध्ये काहीही अडचण नाही. त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे सौम्य वार मानले जातात. या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये. तर तुम्हाला शनिवार, मंगळवार आणि रविवार ह्या वार कठोर वार आहेत. या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी फायदेशीर मानले जाते. आपण नेहमी कठोर वारा दिवसाची झाडू खरेदी करावा. सौम्य वारावर झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनहानी सुरू होतात आणि कठोर वाराच्या कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करा, पण शक्य असल्यास आपण आपल्या घरात शनिवारी झाडू वापरण्याची सुरुवात करावी. हे तुमच्यासाठी संपत्तीचा प्रवाहाचा स्तोत्र बनेल. दिवाळी किंवा कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणला ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल. आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेत झाडू ठेवावा, कोणत्या दिशेत झाडू ठेवू नये. आपण जेव्हा पूजाघर बनवतो म्हणजे ज्याला आपण ईशान्य कोपऱ्यात झाडू तेथे झाडू कधी ठेवू नये, कारण ते देवतेची पूजास्थान आहे. विशेष पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये. जर तुम्ही तेथे झाडू ठेवल्यास जेथे तुमची पूजास्थान आहे तर देवीचे आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये दुर्भाग्य चालू नयेत आणि नकारात्मक तुमच्या घरात प्रवेश करू लागते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा की तुम्ही चुकून सुद्धा ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवू नये. आता तुमच्या मनात विचार येत असेल की घरात झाडू ठेवण्याचे सर्वात उत्तम जागा कोणती, तर घराच्या नैऋत्य कोपऱ्यात
जागा कोणती, तर घराच्या नैऋत्य कोपरा. जर तुम्ही नैऋत्येला झाडू ठेवला तर असे मानले जाते तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास सुरू होतो. असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही नैऋत्य दिशेत झाडू ठेवला तर तुमच्या घराचे मालक हा दुप्पट, चौपट आणि चौपट प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की घर झाडण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. आपला वेद पुराणात 4 वेळा सांगितले आहे, जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते. आजच्या आधुनिक युगात जर तुमचा नाईलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करायची गरज आहे. घरातील स्वच्छ ठेवणे जेणेकरून माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरात वास करेल. म्हणूनच देवी लक्ष्मी राहण्यासाठी आपल्या घराचे स्थान स्वच्छ असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजाने रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही असे करायचे आहे की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नये. तो कचरा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकून देखील झाडूला पाय लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागावी. तसेच संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधी घराबाहेर टाकू नये. शास्त्रात ही माती केवळ माती मानली जात नाही, ती घराबाहेर टाकली तसेच झाडूला पायाने स्पर्श केला असे मानले जाते की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती नेहमी सांगत असतात की झाडूला पाय लावू नये. कदाचित झाडूला धर्माशी जोडले गेले आहे, म्हणूनच झाडूवर पाऊल टाकते म्हणजे लक्ष्मी देवीचा अपमान समजला जातो. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवला तेव्हा तुमच्यावर देवी लक्ष्मी कोपते. हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू घरात नेहमी लपून ठेवावा. चुकूनही झाडू कधीही उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर ते अशुभ मानले जाते. शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा जेथे बाहेरच्या लोकांना नजर तुमच्या झाडूवर पडणार नाही. आता तुम्ही विचार करत असता की मग आम्ही झाडू कोठे ठेवावे? मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली लपवून ठेवायचा विचार करत असाल तर ही चूक अजिबात करू नका, नाही तर तुमच्या घरात धान्य संपुष्टात येईल. त्यामुळे घरामध्ये बेडरूममध्ये बेडच्या खाली झाडू कधी ठेवू नये. तसेच तुमच्या घरात आरोग्यासंबंधित समस्या निर्माण होतात. जर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक झाडू लागले तर समजून जा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहे. हे सर्व झाडूशी सबंध शकून अपशकून जोडले आहे. सूर्यास्ताच्या आधी नियमित घर पुसून घेतल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण अशी समजूत आहे की गुरुवारी घर चुकूनही पुसून घेऊ नये. असे केल्याने लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होऊन निघून जाते. बाकीचे सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता आणि तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यात दररोज अर्धा चमचा खाडं मीठ टाका, तसेच थोडेसे गोमूत्र टाका, चिमटभर हळद, थोडीशी कापूर पूड टाकावी. या पाण्याने दररोज फरशी पुसण्याची सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी राहील आणि तुमच्या घरात सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागेल आणि यामुळे तुमच्या घरात नेहमी शांततापूर्ण वातावरण राहील. अनेकदा असे घडते की तुमच्या घराचे गेट उघडे राहिल्यास काही छोटे जनावर, गाई, म्हशी यात आत येत असतील तर चुकूनही सुद्धा त्यांना झाडून मारता कामा नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि आपल्या घर घोर पाप लागते. जर तुमच्या घरात कोणतेही व्यक्ती शुभकार्याचे घरातून जात असेल तर तुम्ही चुकूनही घर झाडू नये. ती व्यक्ती गेल्यानंतर किमान 8 तासानंतर घर झाडून घ्या. कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जर कोणी घरातून बाहेर पडल्यास घरात झाडू मारला तर ते मृत्यूचे सूचक मानले जाते. तसेच झाडू घरामध्ये कधी उभा ठेवू नये. बरेच लोक घरामध्ये झाडू अवस्थेत ठेवतात, पण हे खूप अशुभ मानले आहे. जर तुम्ही नवीन घरात प्रवेश करता असेल आणि तुम्हाला असे वाटत असेल की नवीन घर आपल्यासाठी शुभ असावे तर तुम्ही झाडू घेऊन तुमच्या नवीन घरामध्ये तुमच्यासाठी भाग्यवंत ठरेल, भाग्यवान ठरेल. कारण झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. जेव्हा आपण तुमच्या घरात झाडू घेऊन जाल तेव्हा देवी लक्ष्मी एका वेळी तुमच्या घरात प्रवेश करेल आणि यामुळे तुमच्या नवीन घरात सुख समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. सूर्यास्ताच्या वेळी नेहमी लक्षात ठेवा, सूर्यास्त होताच अजिबात घरात झाडू मारू नये. तर तुम्हाला तुमच्या घराच्या रात्रीच्या वेळी वाईट दोषापासून नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात कधी राहू नये यासाठी तुम्ही दररोज रात्री घराच्या बाहेर झाडू ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती हळूहळू नाहीशी होईल. पण लक्षात ठेवा की हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करावे लागेल आणि दिवसा झाडू घरात आणून लपून ठेवावे लागेल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर त्यासाठी ब्रह्ममुहूर्त तुमच्या घराजवळील कोणत्याही मंदिरात पहाटेच्या वेळी जा, म्हणजे पहाटे 4:30 ते 5 दरम्यान तुम्हाला मंदिरात झाडू दान करावा लागेल. परंतु झाडू दान करण्यासाठी तुम्हाला नवीन झाडू घ्यावे लागेल. प्राचीन काळापासून चालत आलेले हे परंपरा खूप महत्त्वाचे आहे. अनेकदा मंदिरात झाडू दान करणे आपल्यासाठी खूप शुभ मानले जाते. तर हे झाडूचे कोणत्याही प्रकारे कोणत्याही दिवशी करावे. तर सण असेल किंवा कोणत्याही ज्योतिषी कार्यक्रम असेल किंवा ग्रहण शुभयोग अगदीच तुम्हाला समजत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी मंदिरात कोणाला न सांगता
झाडू दान करावा. हे करताना कोणतेही आपल्याला कोणी आपल्याला पाहणार नाही याची काळजी घ्या. शास्त्रामध्ये गुप्ताचे दान विशेष महत्त्व मानले गेले आहे. तर तुमचे कितीकही झाडू दान करावे, तर ज्यामुळे तुम्ही झाडू मंदिरात दान कराल तेव्हा तुम्हाला 3 झाडू खरेदी करावे लागतील. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर हे 3 झाडू तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर मंदिरात दान करा, तुम्हाला त्याचे नक्कीच फायदा मिळेल. तसेच घरातील जुना झाडू म्हणजे खराब झालेला झाडू हा जे कठोर वार आहेत म्हणजे मंगळवार, शनिवार, रविवार हे दिवस सोडून आपल्या घरात जुना झाडू, खराब झालेला झाडू बाहेर टाका. कारण ह्या कठोर वारा दिवशी आपण झाडू खरेदी करून घरी आणतो आणि त्याचा वापर करण्याची सुरुवात करतो. म्हणून या तीनही दिवशी खराब जुना झालेला झाडू घरातून बाहेर टाकू नये. जर तुम्हाला हे माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी.